या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
टेंभुर्णी येथे अप्पर तहसील कार्यालय व दुय्यम निबंधक खरेदी विक्री कार्यालय स्थापन करण्याच्या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान टेंभुर्णी येथे लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी टेंभुर्णीसह 40 गावांमधील नागरिकांनी टेंभुर्णी येथे दोन्ही कार्यालय होण्याची मागणी केली. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी होत असताना जिल्हा प्रशासनाने दाखवलेल्या उदासीनतेबाबत नागरिकांनी तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येने महिला, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. टेंभुर्णी परिसर आणि कोंढार भागापासून माढा हे अंतर 45 ते 70 किलोमीटरच्या आसपास आहे. त्यामुळे तहसील कचेरी व दुय्यम निबंधक कार्यालयातील खरेदी विक्री व्यवहारांसाठी परिसरातील खरेदी विक्रीचा मोठा वाटा आहे. माढा येथे वाहतूक आणि इतर तांत्रिक अडचणींमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे टेंभुर्णी येथे अप्पर तहसील कार्यालय व दुय्यम निबंधक कार्यालय होणे गरजेचे आहे. शासनाने भविष्यात मागणी मान्य न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा निर्धार यावेळी शिवाजीराव पाटील चांदजकर यांनी व्यक्त केला.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.